बिना फ्रीज 4 ते 5 दिवस टिकणारी चटकदार आंबट गोड आंब्याची आमटी तयार करण्यासाठी कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्यांना व्यवस्थित वॉश करून कट करून घेतलं बारीक आकारामध्ये. आता गॅसवरती कढई ठेवायची, त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं, अर्धा चमचा जिरे मोहरी घालून 8 ते 10 लसणाच्या कड्या घालायच्या आहेत. ते शिजलं की कढीपत्ता घालायचं. आता यावरती तयार केलेल्या फोडी घालायच्या आहेत आणि 2 मिनिटांसाठी तेलावरच छान परतून घ्यायचं. यावरती झाकण लावून 2 मिनिटांसाठी शिजू द्यायचं. आता 2 मिनिटांनंतर यामध्ये काही मसाले ॲड करायचे. त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं. मसाल्यामध्येच 2 मिनिट फोडी शिजू द्यायच्या. आता यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता अर्धा वाटी गूळ घालायचं, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यावरती झाकण लावून 5 ते 7 मिनिटांसाठी शिजू द्यायचं. भरपूर कोथिंबीर घालायचा. आंब्याची आमटी तयार. व्हिडिओ आवडल्यास like, share, subscribe. Thank you.